समाधानी झाल्यासारखं
सगळ्यात.
डावण्याचं प्रमाण जादा होतं
पहिलं.
हा, दावण्याचं.
सुरुवातीला.
हा, आता डावण्यात तरी नाही पडत, 4 वर्ष झाले दिसतच होय.
हा,
एवढं खराब वातावरण असून दावण्या नाही,
हो, नाही नाही का
डावण्यानं.
कुठला करपा नाही, एक स्पॉट नाही.
नाही नाही.
सांगण्याचं कबूल
यंदा तर मे मध्ये पाऊस लवकर होत, म्हणजे असं वाटायचं की बागा खाली राहतात का अडचण येते.
हा, भीती वाटायची पण
पण आपल्या शेड्यूलमुळं, म्हणजे ज्या शेड्यूलच्या बागा आहे, फुल लोड बागा आहेत, गेल्या
करप्या आला.
फुल फुल नाही, या वर्षी लोड
वर्षीपेक्षा यंदा लोड जास्त आहे.
जास्त.
जास्त निघाली.
म्हणजे फ्रुटफुल शेड्यूल तिने परफेक्ट पार पाडले. शेड्यूलमध्ये चेंज केला नाही एप्रिलच्या. यंदा 2025 एप्रिल 10ला, सॉरी मे 10ला पाऊस चालू झाला ह्या भागात. काय भागात 6ला झाला, काय 13ला झाला.
शिल्लक
पण सगळ्या द्राक्ष विभागात महाराष्ट्रात पावसानं मोठं थैमान घातल्यामुळं द्राक्षाचं यंदा उत्पादन घटले. परंतु ह्या एरियात अपवाद आहे. आणि आमचं तिथं या तुम्हाला आमच्या तिथं सुद्धा प्लॉट असा आमचं शेड्यूल वापरणारे तिथं माल चांगला आहे, माल चांगला आहे.
हाय हाय ते फोन आला.
म्हणजे आम्ही तुमच्यासारखं सांगत नाही 20-22 टन, तुमचा निघतोय ते खरंच आहे, पण त्यांचा 12-13 टन तरी यंदा निघणार असा माल आता तिथं आमच्या शेड्यूलवाल्यासनी आहे.
हा, खरं नाही. हा हा, बरोबर.
समस्या कमी आहेत. पण जरा माझं ऐकायचं, जरा त्याचं ऐकायचं असं नाही.
खाली नाही प्लॉट.
एक निष्ठेनं काम करा, निष्ठा ठेवा, तुम्हाला अडचण येईल तिथं आमचा
नाही, हे तर लय निष्ठावंत लोक आहे. हे लय हे कळा.
सगळी निष्ठा तुम्ही ठेवताय, पण बाहेर सुद्धा काय एक थोडं करायचं, बाहेरचं जरा करायचं असं करू नका.
नाही नाही, तसं नाही.
आम्ही जबाबदारीनं संशोधनात्मक शास्त्रीयदृष्ट्या शेड्यूल तयार केलेलं असतं. असं काय उगाचच काहीतरी उठून द्यायचं आहे म्हणून देत नाही.
हा, बरोबर.
तुम्ही 100%. आणि आमचं प्रोडक्ट सगळं जनून आणि स्वस्त चांगला. बऱ्याच लोकांच्या डोक्यात असा एक भ्रम झालाय की खर्च कमी करा. अरे बाबांनो, खर्च द्राक्ष शेती ही कमी खर्चात होणारी खर्च करावाच लागतो.
खर्च करावाच लागणार आहे. कमी करायची शेतीच नाही खर्च कमी करायची.
ही कमी करायची वापरा बघा बरोबर की कमी खर्चात ही शेती नव्हे. ह्याला तुम्हाला पोटाला खायला न्यूट्रिशनल व्हॅल्यू चांगल्याच दिल्या पाहिजेत, मात्रा चांगल्या दिल्या पाहिजेत. गरज आहे तिथं तुम्हाला पानावाटे फवारणीद्वारे गेलंच पाहिजे. खाली तुम्हाला शेणखत मल्चिंग हे करावंच लागेल. ह्या लोकांना आज एवढे पैसे होते म्हणजे ही त्याला खर्च बी करतात आणि तेवढं काढतात. ही पडत्या काळात सुद्धा ही सगळ्या शेतकऱ्यांच्या समोर मी सांगतोय. बराच लांबडा आपला व्हिडिओ झालाय, परंतु ह्यातनं बरंच काय आपल्या महाराष्ट्रात द्राक्ष शेतीला मिळणार आहे. आम्ही सुद्धा वेगवेगळ्या व्हरायटी, त्या 9 व्हरायटीच्या आमच्या ऋषी ॲग्रोच्या ट्रायल ब्लॉकमध्ये आता लावायला लागलोय. कदाचित तुम्हाला पुढल्या वर्षी आम्ही त्या दाखवू. वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, समस्या कमी असणाऱ्या आणि भारतीय बाजारपेठेत चालणाऱ्या व्हरायटी आहेत. ह्याच्यावर पण आमचं काम चालू आहे, ते पण तुम्हाला लवकर मिळेल असं. आणि चांगला सीझन जावा अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. द्राक्ष बागायतदाराला आर्थिक समृद्धी द्यावी देवानं अशी मी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती?